लग्न होत नसल्याच्या चिंतेमुळे 28 वर्षीय तरुणाची कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या. सावंगी येथील घटना. दिवसेंदिवस वाढत चाललेले वय आणि लग्न होत नसल्याची चिंता यामुळे वाढत चाललेल्या मानसिक त्रासाला कंटाळून 28 वर्षीय तरुणाने टोकाचे पाऊल उचलून आपले राहते घरात कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आणि या घटनेप्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सावंगी येथील कृष्णा ज्ञानेश्वर आंबले, वय 28 वर्ष, या तरुणाने त्याचे राहते घरात कीटकनाशक विष प्राशन करून आत्महत्या केली. ही घटना दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी घडली आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस सूत्रांमार्फत मिळालेली माहिती अशी की दिनांक 26 जानेवारी 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 3 वाजताच्या सुमारास कृष्णा ज्ञानेश्वर आंबले, वय 28 वर्ष, याने सावंगी येथील त्याचे राहते घरात कीटकनाशक विष प्राशन करून आत्महत्या केली. जेव्हा कृष्णाचा मोठा भाऊ घरी आला आणि त्याने बघितले की कृष्णा तडफडत आहे, तेव्हा बाजूलाच राहत असलेल्या चुलत भाऊ आणि कृष्णाच्या मोठ्या भावाने कृष्णाला तात्काळ पुसद येथील लाईफलाईन हॉस्पिटल येथे आणले, परंतु तेथील डॉक्टरांनी कृष्णा यास मृत घोषित केले. यानंतर मृतक कृष्णा याच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. सदर आत्महत्या लग्न होत नसल्यामुळे केली असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले आहे. पोलिसांमार्फत मृतकाच्या घरून कीटकनाशकाचा डब्बा जप्त करण्यात आला आहे. घटनेचा प्राथमिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे PSI Deshmukh यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल तथा सावंगीचे बीट जमादार सचिन बंकेवार हे करीत आहे.